नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर नागपंचमी स्पेशल आज आपण बनवणार आहोत ज्वारीपासून लाह्या. तर या लाह्याचा वापर नागपंचमी दिवशी नैवेद्य म्हणून केला जातो. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तर लाह्याची ज्वारी वेगळी असते, तर त्या ज्वारीचं नाव आहे कावळी. तर कावळीच्या ज्वारीपासून लाह्या बनवतात. तर आपल्याकडे कावळी ज्वारी नाही म्हणून इथे ही आपली जी भाकरीची असते ती घेतलेली आहे. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही ज्वारी घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गाळणीचा वापर केलेला आहे, गाळणीने मिक्स केलेला आहे आणि वरती हलकी ज्वारी आणि काळपट जो भाग असतो तो इथे मी गाळणीने काढलेला आहे. तर अशा प्रकारे गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनिटेवरती झाकण ठेवायचं आहे आणि ज्वारी गरम पाण्यात भिजवायची आहे. तर 10 मिनिटे झालेली आहेत. तर गॅस बंद केलेला होता. तर बघू शकता ज्वारी छान फुललेली आहे. तर 10 मिनिटानंतर आपण यातील पाणी काढत आहोत. तर आता आपण पहिल्यांदा वरचं जे पाणी आहे ते काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता जी ज्वारी राहिलेली आहे ती एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी जे राहिले असेल ते निघून जाईल. तर पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. तर आता आपण सुती कापडावरती ही ज्वारी सुकायला ठेवूया. तर इथे मी सुती कापड घेतलेलं आहे, त्यावरती ही ज्वारी अंथरलेली आहे. तर आता आपण ही ज्वारी हाताने पसरवून घेऊया. तर हाताच्या साहाय्याने आपल्याला ही ज्वारी छान पसरवून घ्यायची आहे. जेवढी पसरून घालेल तेवढी ही लगेचच सुकली जाते. तर अशा पद्धतीने इथे आपली ज्वारी सुकलेली आहे, पूर्णपणे वाळलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मस्त आपली गरम पाण्यातून काढलेली ज्वारी सुकवून घेतलेली आहे मी. तर आता आपण याच्या लाह्या बनवूया. तर इकडे मी पॅन ठेवलेला आहे नॉनस्टिकचा. तर आता आपण ह्या ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. तर ज्वारी घातल्यानंतर असं सुती कापड घ्यायचं आहे, रुमाल वगैरे, त्याने असं हलकंसं वरती आपल्याला हलवायचं आहे आणि पॅन हातात घेऊन पण हलवत राहायचं आहे. तर बघू शकता ज्वारी अशी उडायला सुरुवात झालेली आहे. वरती असं झाकण ठेवायचं आहे आणि पॅन असा हलवत राहायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने अशा आपल्याला लाह्या बनवून घ्यायच्या आहेत. तर लाह्या अशा मस्त उठत आहेत, बघू शकता. तर कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये आपल्याला. तर मस्त अशा लाह्या उठत आहेत. पूर्णपणे ज्वारीच्या लाह्या उठत नाहीत, कारण की त्याची ज्वारी वेगळी असते, कावळीच्या लाह्या मस्त अशा बनतात. तर ह्याच्या थोड्या प्रमाणामध्ये बनतात. तर लाह्या इथे सर्व छान अशा उठवून घेतलेल्या आहेत मी. मस्त अशा लाह्या बनलेल्या आहेत. तर पहिली ज्या लाह्या बनवलेल्या होत्या त्या अशा बनलेल्या आहेत, बघू शकता. तर दुसऱ्या स्टेपमध्ये मी बनवलेल्या होत्या त्याही अशा बनलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने इथे सर्व लाह्या मी आता बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण यातील जी ज्वारी राहिलेली आहे ती वेगळी बाजूला करायची आहे आणि ज्या लाह्यावरती आहे त्या काढून घ्यायच्या आहेत. तर थोड्या प्रमाणामध्ये याच्या लाह्या बनतात, पण नैवेद्याला दाखवायला काही हरकत नाही आपल्याला. घरच्या घरीही पण आपण कावळीची ज्वारी नसली तरी आपण जी भाकरीसाठी ज्वारी वापरतो त्याचा वापर जर करून केला तर अशा पद्धतीने लाह्या बनवू शकता. तर नागपंचमी दिवशी आपण याचा नैवेद्य म्हणून दाखवला जातो देवाला, नागोबाला. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशा लाह्या झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र उठलेल्या आहेत. तर एवढ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत एका वाटीमध्ये. तर बाकीचे जे राहिलेलं होतं मी त्याच्यानंतर बनवणार आहे. तर मी फक्त आता इथे रेसिपी दाखवण्यापुरतीच थोड्या बनवलेल्या आहेत लाह्या. तर मस्त अशा फुललेल्या आहेत. ह्या लाह्या करून झाल्यानंतर एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ह्या भरून ठेवू शकता, म्हणजे हवेमुळे त्या नरम पडणार नाहीत. तर सोप्यात सोप्या पद्धतीने मी अशा पद्धतीने ज्वारीच्या लाह्या बनवून दाखवलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.